दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
नमस्कार, तुम्ही वृत्त मराठी पाहताय. सावित्रीबाई प्रतिष्ठान वांगणी यांच्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून विविध प्रकारे शैक्षणिक कार्यात उल्लेखनीय काम केलं जात आहे. नुकताच प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष अविनाश गोतारणे यांचा वाढदिवस सामाजिक कार्याने साजरा करण्यात आला आहे. नवीन वर्षाचं स्वागत आणि वाढदिवसाचे औचित्य साधत अविनाश गोतारणे यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वांगणी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन आणि जिल्हा परिषद शाळा कडवपाडा येथे सदिच्छा भेट देत आपला वाढदिवस शाळेतील विद्यार्थ्यांसोबत साजरा केला आहे. यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सुषमा गडकरी, ग्रामपंचायत सदस्य अभिजित शेलार यांच्यासह किरण जाधव, भावेश गोतारणे, संदेश जाधव, मयूर बनसोडे, केतन खापरे, साहिल गवळे, निशाताई शेंडे, आशाताई जाधव आदी मान्यवर देखील उपस्थित होते. तसेच विद्यार्थ्यांसह शाळेतील शिक्षकवृंद आणि इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला.
Like, comment, share and subscribe.